मित्रांनो नमस्कार. टॉप क्वालिटी 4 काठेवाडी आणि 2 शिरोही अशा 6 शेळ्या विक्रीसाठी आहेत. या पहा, 4 मधली एक काठेवाडी शेळी पहा, बाकी पुढे पाहूयात. हिने 6 दात लावलेले आहेत, गाभण आहे ही शेळी, प्युअर काठेवाडी टॉप क्वालिटी, क्वालिटी पाहू शकता आपण. आणि यानंतर ही पहा दुसरी काठेवाडी शेळी, ही पण 6 दातावर आहे, दुसऱ्या वेताला 1.5 महिने गाभण आहे ही, 6 दात, दुसऱ्या वेताला 1.5 महिने गाभण. त्यानंतर ही तिसरी शेळी पहा, ही 4 दातावर आहे, दुसऱ्या वेताला 1.5 ते 2 महिने गाभण आहे, दूध चालू आहे या शेळीला, प्युअर काठेवाडी टॉप क्वालिटीमध्ये. आणि यानंतर ही पहा चौथी काठेवाडी शेळी, हिने 8 दात लावलेले आहेत, चौथ्या वेताला 1.5 ते 2 महिने गाभण आहे, दूध चालू आहे या शेळीला पण, टॉप क्वालिटी काठेवाडी. आणि यानंतर 2 शिरोहीमधली एक शेळी पहा, हिने 4 दात लावलेले आहेत, दुसऱ्या वेताला 1 महिना गाभण आहे, वजन 45 किलो, प्युअर शिरोही, 2 मधली एक शेळी. आणि यानंतर ही पहा ही दुसरी शिरोही शेळी, ही 4 दातावर आहे, गाभण आहे ही पण, वजन 45 ते 50 किलो पर्यंत आहे. सर्व शेळ्या गाभण आहेत मित्रांनो, खाली समजून दिल्या जातील, पूर्ण महाराष्ट्रात ट्रान्सपोर्ट मिळेल. पत्ता आहे माधवनगर सांगली. संपर्क करण्यासाठी स्क्रीनवर 2 मोबाईल नंबर दिलेले आहेत, तर नक्की संपर्क करा कोणाला खरेदी करायचे असल्यास. किंमत फोनवर सांगितली जाईल. धन्यवाद.